का जातात हे सगळे खासदार? हे आता हळूहळू बाहेर येत आहे. येईल शिंदे गटाचं म्हणजे शिंदे गँगचं खरं चरित्र काय आहे लोकांसमोर येईल. एक भयंकर असा व्हिडिओ आलेला आहे. शिंदे गटाचे ते खासदार आहेत, परदेशात गेले होते, सतत परदेशात जात असतात. का जातात हे सगळे खासदार? हे आता हळूहळू बाहेर येत आहे. यांचा खर्च कोण करतोय? येईल ते बाहेर आता,
काय आक्षेपार्ह व्हिडिओ आहे?
पहा येईल आता, येईल शिंदे गटाचं म्हणजे शिंदे गँगचं खरं चरित्र काय आहे लोकांसमोर येईल. आणि एक दिवस गृहमंत्री नरेंद्र मोदी आणि अमित शाह जाहीर करतील, बाबा आमचा यांच्याशी काय संबंध आहे, आमची चूक झाली.
खासदार मुंबईतला आहे की मुंबई बाहेरचा?
हा येईल ना आता, वेट अँड वॉच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.